अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता वाढ. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. यासंबंधीचा शासन निर्णय क्रमांक हा एबावी वजा 2025 प्रक्र 31 का वजा 6 हा जून 24, 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे. हा शासन निर्णय मुंबईतील नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय येथून प्रसिद्ध करण्यात आला आहे. या सुधारणांमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या कामाला अधिक प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा विचाराधीन. प्रस्तावना. महाराष्ट्र राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची ICDS प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी 553 प्रकल्पांतर्गत 1,10,669 अंगणवाडी सेविका आणि 1,10,669 अंगणवाडी मदतनीस अशी एकूण 2,21,338 मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यांसारख्या बाबींचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता देण्यास यापूर्वीच संदर्भ क्र. 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. हा प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर 2024 पासून लागू करण्यात आला आहे. मात्र पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषांनुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते, अशी माहिती समोर आली आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमधील सुधारणा. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास त्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी संदर्भ क्र. 1 येथील दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये माननीय मंत्री महिला व बाल विकास यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या दिनांक 28 मे 2025 रोजीच्या बैठकीत प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्यासंदर्भात सखोल विचारविनिमय करण्यात आला. या विचारविनिमयाच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, नवी मुंबई यांनी संदर्भ क्र. 2 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये बदल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी सुधारित निकष लागू. शासन निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी संदर्भाधीन क्र. 1 येथील दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेले निकष आता रद्दबातल करण्यात आले आहेत. त्याऐवजी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी अंगणवाडी केंद्रांसाठी खालीलप्रमाणे नवीन निकष विहित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या नवीन निकषांच्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास शासनाने मान्यता दिली आहे.
अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी प्रोत्साहन भत्त्याचे सुधारित निकष. कामाचे नाव: प्रोत्साहन भत्ता निकष. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी खालील सुधारित निकष लागू करण्यात आले आहेत. समुदाय आधारित कार्यक्रम CBE. अंगणवाडी केंद्राने दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम CBE आयोजित करणे आणि त्याची नोंद पोषण ट्रॅकर ॲपवर करणे आवश्यक आहे. घरपोच आहार THR. दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थींपैकी किमान 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THRचे वाटप करणे अनिवार्य आहे. 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. या वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांपैकी किमान 80% बालकांची महिन्यातून किमान 16 दिवस उपस्थिती असणे आवश्यक आहे. गरम ताजा आहार HCM. 3 ते 6 वर्षे वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांपैकी किमान 80% बालकांना दरमहा 21 दिवस आहाराचे वाटप करणे बंधनकारक आहे. VHSND आहार आरोग्य दिवस. दरमहा एका VHSND आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे आणि त्याची नोंद पोषण ट्रॅकर ॲपवर करणे आवश्यक आहे. सॅम अतितीव्र कुपोषित व मॅम मध्यम कुपोषित. अंगणवाडीमधील सॅम सिव्हिअर अक्यूट मॅलन्यूट्रिशन आणि मॅम मॉडरेट अक्यूट मॅलन्यूट्रिशन बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे आवश्यक आहे. SUW अतितीव्र कमी वजन व MUW मध्यम कमी वजन, SUW severe underweight आणि MUW moderate underweight असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. HCM गरम ताजा आहार व THR घरपोच आहार साठा नोंदी पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल अद्ययावत असणे आवश्यक आहे. स्थूल लठ्ठ बालके. स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. खुजी बालके. खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी प्रोत्साहन भत्ता, नवीन मूल्यांकन पद्धत. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्रांचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात येणार आहे. या मूल्यांकनामध्ये वर नमूद केलेल्या 10 निकषांपैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. अंगणवाडी केंद्रांकरिता किमान पात्र निकष संख्या. अंगणवाडी सेविकांना अनुज्ञेय प्रोत्साहन भत्ता रु. अंगणवाडी मदतनीसांना अनुज्ञेय प्रोत्साहन भत्ता रु. 7, 1400, 700, 8, 1600, 800, 9, 1800, 900, 10, 2000, 1000. या नवीन पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाचे योग्य मूल्यांकन होऊन त्यांना त्यांच्या योगदानानुसार प्रोत्साहन भत्ता मिळेल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता, अंमलबजावणी आणि निधी. महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता लागू करण्याची घोषणा केली आहे. या संदर्भात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्तांना पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 1. प्रोत्साहन भत्त्याची अंमलबजावणी. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना सूचित करण्यात आले आहे की उपरोक्त सुधारित निकषांच्या आधारे प्रोत्साहन भत्त्याची गणना करून 1 ऑक्टोबर 2024 पासून हा भत्ता अदा करण्याची कार्यवाही तात्काळ करावी. 2. मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार आदेश निर्गमित. हे आदेश माननीय मंत्रिमंडळाने 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार आणि त्यानंतर माननीय मंत्री महिला व बाल विकास यांच्या अध्यक्षतेखालील समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहेत. 3. खर्चाची तरतूद. वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्त्यामुळे येणारा अतिरिक्त खर्च राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे. हा खर्च मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 08 05 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236194502 मजुरी या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यात येईल. हा निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्याचे महत्त्व ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास उशीर होण्याची काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे असू शकतात. तांत्रिक अडचणी, टेक्निकल इश्यूज. तुमच्या माहितीनुसार पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निकषांनुसार गुणांकन करणे शक्य होत नव्हते. यामुळे डेटा संकलनात आणि पात्रतेच्या मूल्यांकनात विलंब होऊ शकतो, ज्यामुळे भत्त्याच्या वितरणात उशीर होतो. प्रशासकीय प्रक्रिया आणि निधी वितरण, Administrative process and fund disbursement. प्रोत्साहन भत्त्यासाठी नवीन निकष निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार पात्र केंद्रांची आणि कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करणे, त्याची पडताळणी करणे, निधीची मागणी करणे आणि तो वितरित करणे या सर्व प्रशासकीय प्रक्रियेला वेळ लागू शकतो. माहिती भरण्यात येणाऱ्या अडचणी, डेटा एंट्री चॅलेंजेस. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन ती रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटेपर्यंत ऑनलाईन भरावी लागते. यामुळे कामाचा अतिरिक्त ताण येतो आणि माहिती भरण्यात विलंब होऊ शकतो, ज्यामुळे भत्त्याची प्रक्रिया थांबते. नवीन नियमांची अंमलबजावणी, इम्प्लिमेंटेशन ऑफ न्यू रूल्स. जेव्हा नवीन निकष किंवा नियम लागू होतात, तेव्हा त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित यंत्रणांना तयारी करावी लागते, प्रशिक्षण द्यावे लागते आणि प्रणालीमध्ये बदल करावे लागतात. या प्रक्रियेत वेळ लागू शकतो. निधीची उपलब्धता आणि वितरण, फंड अवेलेबिलिटी अँड डिस्ट्रीब्युशन. जरी सरकारने निधी मंजूर केला असला तरी तो राज्याकडून जिल्हास्तरावर आणि नंतर प्रत्यक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचण्यात काही वेळा विलंब होतो. निधीचे व्यवस्थापन आणि त्याचे वेळेवर वितरण ही एक मोठी प्रक्रिया असते. समन्वयाचा अभाव, लॅक ऑफ कोऑर्डिनेशन. विविध विभागांमध्ये किंवा स्तरांवर समन्वयाच्या अभावामुळेही कामांना विलंब होऊ शकतो. ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आला आहे आणि आता सुधारित निकषांच्या आधारे तो अदा करण्याची कार्यवाही आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे लवकरच ही समस्या सुटेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.